Hi friends, welcome back to Trendy Fashionista. श्रावणी सोमवारची पूजा, मंगळागौरी, राखी पौर्णिमा, गोकुळाष्टमी अशा सणावारांच्या दिवशी पारंपरिक वेशभूषा करून छान तयार व्हायचं असेल तर पायात सुंदर जोडवी हवीच. अनेक जणी श्रावणाच्या निमित्ताने जोडव्यांची खरेदी करतात. त्यामुळेच या दिवसात बाजारात जोडव्यांचे कित्येक नवनवीन प्रकार आलेले दिसतात. जर तुम्हीही येत्या सणांना घालण्यासाठी नवीन चांदीची जोडवी घेणार असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या काही सुंदर डिझाईन्स तुम्ही नक्कीच पहा. सुंदर नाजूक फुल असणारं हे जोडवं तुम्ही रोज घातलं तरी चालू शकतं. हल्ली बऱ्याच जणी रोज वापरासाठी असं अगदी कमी वजनात येणारं जोडवं घेतात. हे जोडवं कोणत्याही ड्रेसिंगवर चालून जातं, त्यामुळे नेहमी काढघाल करण्याची देखील गरज भासत नाही. तसेच फुलपाखराचं हे नाजूकसं डिझाईनही अगदी पाहता क्षणी आवडण्यासारखं आहे. बटरफ्लाय डिझाईनच्या जोडव्यांमध्ये देखील तुम्हाला सुंदर सुंदर डिझाईन्स पाहायला मिळतील. जोडव्यांमध्ये नेहमीपेक्षा वेगळी डिझाईन हवी असेल तर तुम्ही ही फुलपाखराची डिझाईन नक्कीच ट्राय करू शकता. काही जणींना पारंपरिक दागिन्यांची आवड असते, त्यांना जोडव्यांचा हा पारंपरिक आणि ठसठशीत प्रकार नक्कीच आवडू शकतो. येत्या सणांमध्ये नऊवारी साडी नेसण्याचा विचार करत असाल तर त्यावर घालायला असं ठसठशीत जोडवं हवं. हे देखणं डिझाईन खूप वेगळं आणि आकर्षक आहे. अशा उभट डिझाईन असणाऱ्या जोडव्यांचाही हल्ली खूप ट्रेंड आहे, त्यामुळे तुम्ही अशा डिझाईनच्या जोडव्या ट्राय करू शकता. तसेच मोराची नक्षी असलेला कोणताही दागिना शोभूनच दिसतो. त्याच प्रकारातलं एक जोडवं पहा. पायाचं सौंदर्य नक्कीच या जोडव्यांमध्ये खुलून येईल. हार्ट शेप जोडव्यांना आजकाल मागणी आहे. जर तुम्ही रोजच्या पोशाखासाठी silver jewellery शोधत असाल तर हे खरेदी करा. पायाचे सौंदर्य वाढवण्यासोबत ते खूप आकर्षकही दिसतात. तसेच आता सर्व बोटात जोडवी घालण्याची फॅशन गेली आहे. एक नवीन रूप पुन्हा तयार करून सिंगल स्टाईलचे गोल चांदीची जोडवी सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. अशी जोडवी पाच हजार रुपयांपर्यंत उपलब्ध आहेत. हेवी आणि ठसठशीत लुक हवा असेल तर अशी चांदीची जोडवी तुम्ही नक्कीच ट्राय करायला हवीत. चांदी आणि मोत्याचे कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. सेलिब्रिटी फॅशन आवडत असेल तर वेगळे काही करून पहा. मोत्याचे वर्क असलेला असा सेट देखील तुम्ही जोडव्याचं खरेदी करू शकता. ही जोडवी रोज घालण्यासाठी नाही, पण पार्टी फंक्शनमध्ये अगदी सुंदर दिसेल. ॲडजस्टेबल अँटिक सिल्वर टो एक भडक लुक देते आणि बजेटमध्येही अगदी फिट बसते. जर तुम्ही कमी पैशात जरा जड डिझाईन शोधत असाल तर हे निवडणे उत्तम ठरेल. क्राऊन स्टाईल सिल्वर टो तुमच्या ऑफिसपासून रोजच्या पोशाखापर्यंत तुमची शोभा वाढवेल. जर तुम्हाला जास्त थाट दिखावा आवडत नसेल तर हे निवडा. या अशा जोडव्यांच्या डिझाईन्स ज्वेलरी शोरूममध्ये अगदी दीड हजार रुपयांपासून उपलब्ध आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला हाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा.